नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Dhuri या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओत आपण बघतोय झटपट बांगडा कशा प्रकारे फ्राय करायचा. तर बांगडा फ्राय करण्याच्या आहेत ना खूप साऱ्या पद्धती आहेत. तर घाई गडबडीच्या वेळेस जर तुम्हाला झटपट बांगडा फ्राय करायचा असेल तर तो कशा प्रकारे फ्राय करायचा त्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मी तुम्हाला दाखवते की मी त्यासाठी कोणतं कोणतं साहित्य घेतलेलं आहे ते. तर आज आपण बघतोय झटपट असा बांगडा कशा प्रकारे फ्राय करायचा. तर कसं आहे ना की प्रत्येक घरामध्ये आहे ना बांगडा फ्राय करण्याच्या खूप साऱ्या पद्धती असतात. तर आज बघणार आहोत आपण झटपट बांगडा फ्राय. तर हे दोन मी बांगडे आणलेत बाजारातून. त्याचा साईडचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि इकडे पोटाकडचा भागसुद्धा काढून घ्यायचा आहे, डोकं काढून घ्यायचं आहे. आणि ते बांगडे आहे ना स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर हे बांगडे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि बांगडा फ्राय करत असताना ना त्याला अशा चिरा द्यायच्या आहे, जेणेकरून आपण जो मसाला लावणार आहोत तो आतपर्यंत जाईल अशा प्रकारे. तर दोन्ही बांगड्यांना ना अशा मी मध्ये चिरा देते. हां, तर दोन्ही बांगडे मी अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. तर झटपट बांगडा फ्राय करण्यासाठीचा जो मसाला असतो ना तो मसाला आपण तयार करून घेऊया. तर आता आपण मसाला बनवणार आहोत. तर बांगडे फ्राय करण्यासाठीचा जो मसाला असतो ना आपण बांगड्यांना लावून घेणार आहोत तो मसाला आपण तयार करूया. तर इकडे मी हे कोकम घेतले. कोकम आहे ना एकदम कमीत कमी पाण्यामध्ये मी 4-5 मिनटं भिजत ठेवले होते, जेणेकरून ते थोडेफार मऊ होतील. आणि आपण एक चमचा, छोटा चमचा आहे त्यामुळे मी एक चमचा हळद घालते. एक चमचा आपण मालवणी मसाला घालून घेणार आहोत. अर्धा चमचा मी काश्मीरी लाल मसाला घालते. आणि अर्धा चमचा मीठ घालते. आणि हे जे मसाले आहेत ना ते आपल्याला छान असे कोकम बरोबर मिक्स करून घ्यायचे आहेत. वाटलं तर थोडंसं आहे ना आपल्याला याच्यामध्ये थोडंसंच अगदी पाणी घालून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. तर बांगडे फ्राय करण्याचे मी जसं सुरुवातीला म्हणाली होती की खूप प्रकार आहे, तर त्यापैकी हा एक प्रकार बघतोय आपण झटपट बांगडा फ्राय करणे. तुम्हाला आवडत असेल ना तर ह्यामध्ये आलं लसूणची थोडीशी पेस्टसुद्धा घालू शकता, किंवा जे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूच बांगडा मालवणी पद्धतीने कशा प्रकारे फ्राय करायचा, तेव्हा जी आपण पेस्ट लावतो ती थोडीशी वेगळ्या प्रकारची असते. तर आज आपण बघतोय झटपट बांगडा फ्राय. तर हे जे बांगडे आहेत ना त्याला ही पेस्ट आहे ना, जो आपण मसाला तयार केला आहे तो छान असा लावून घ्यायचा आहे.
अगदी आतपर्यंत जे आपण चिरा करून घेतल्या असा छान असा. तर दोन्ही बांगड्यांना मी मसाला तयार केलेला छान असा लावून घेतलेला आहे. मसाला छान असा लागलाय. तर आता हे बांगडे आपण मॅरिनेटसाठी आहे ना 10 ते 15 मिनटं साईडला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण वरून रवा आणि जे पीठ घेणार आहोत लावायला त्याची तयारी करून घेऊया. तर बांगडे आपले छान असे मॅरिनेट झाले. तर आता आपण बांगड्यांच्या वर जे रवा आणि तांदळाचं पीठ लावून घेणार आहोत ते मिक्स करून घेऊया. तर इकडे ना एका प्लेटमध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि रवा घेतलेला आहे. तर त्यामध्ये मी घालून घेते थोडंसं मीठ आणि थोडासा मसाला. तर हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बांगडे तर आपले मॅरिनेट झालेत, आता आपण bangada fry करून घेऊया. तर गॅसवर इकडे एका साईडला मी तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर आहे ना तेलसुद्धा घालून घेतलेलं आहे. तर तेल आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तर आपण जे मसाला लावून घेतले होते बांगडे ते आपण एक एक करून आता त्याला छान असं रवा आणि जे तांदळाचं पीठ घेतलं होतं ते लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे एक एक करून तव्यावर फ्राय करण्यासाठी ठेवणार आहोत. तर आता आपण आहे ना एक एक करून तव्यावर फ्राय करण्यासाठी ठेवणार आहोत. तर सर्व बाजूने आहे ना छान असं त्याला रवा आणि तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे. तर तेलसुद्धा आपलं छान गरम झालेलं आहे. तर मी इकडे बांगडा ठेवते तव्यावर. दुसरा बांगडा पण आपण तव्यावर ठेवून घेणार आहोत. तर दुसरा बांगडासुद्धा मी तव्यावर ठेवून घेतलेला आहे. आता आपण आहे ना स्लो गॅसवर हे दोन्ही बांगडे छान असे भाजून घेणार आहोत, म्हणजे फ्राय करून घेणार आहोत. तर आहे ना 5 मिनटं झालेत आणि बांगड्याची आपली आहे ना एक साईड छान अशी खरपूस शेकली असेल. तर आपण आता हे बांगडे आहे ना पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता छान अशी एक साईड शेकलेली आहे. बांगडा किंवा मच्छी कोणतीही फ्राय करत असताना आहे ना गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि ती अगदी स्लो गॅसवर छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर दुसरा बांगडा पण आपण आता पलटी करून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता की ह्या बांगड्याची एक साईडसुद्धा छान अशी खरपूस भाजलेली आहे. आता आपण दुसरी बाजूसुद्धा आहे ना स्लो गॅसवर एक 10 मिनटं तरी भाजून घेऊया. तर बांगड्याची दुसरी बाजू पलटी केल्यानंतर मी थोडंसं तेल घालून घेते. तर आता आपण दुसरी बाजू बांगड्याची छान अशी फ्राय करून घेणार आहोत. तर बांगडे छान फ्राय झाले. तर आता आपण हे बांगडे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बांगडे मी तुम्ही बघू शकताय प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं घाई गडबडीच्या वेळेत आणि ते सुद्धा झटपट असा बांगडा कशा प्रकारे फ्राय करायचा. अगदी साधी सोपी आणि घरगुती मसाले वापरून ही फ्राय केलेली रेसिपी आहे. तर तुम्हीसुद्धा आहे ना घाई गडबडीच्या वेळेत आहे ना अशा प्रकारे बांगडा नक्की फ्राय करून बघा. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.